नमस्कार, शुभ सकाळ. स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनेल Pushpa's Kitchenमध्ये. तर मैत्रिणींनो, आज आम्ही निघालेले आहोत अक्कलकोटला, तेही श्री स्वामी समर्थ महाराज यांचं दर्शन करण्यासाठी. खूप दिवसांची इच्छा होती स्वामींचं दर्शन करण्यासाठी, पण योग काही आलाच नाही. तर आज स्वामींनी आम्हाला बोलावलेलंच आहे, तर आम्ही निघालेले आहोत. सकाळचे पहाटेचे पाच वाजलेले आहेत आणि आमच्या गावापासून अक्कलकोटला जाण्यासाठी कमीत कमी दोन ते अडीच तास लागतात. तर आम्ही इथे आता जायला निघणार आहोत. तर सकाळचं वातावरण तुम्ही बघू शकता किती छान आहे आणि सुंदर अशी सकाळ आहे. आणि मेन म्हणजे आज स्वामींचं दर्शन होणार आहे. तर श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही दर्शनासाठी जाणार आहोत. तर मैत्रिणींनो, चॅनेलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओज तुम्हाला चॅनेलवरचे बघायला भेटतील. तर आता जाण्यासाठी आम्ही निघलेले आहोत. तर इकडे बघू शकता सकाळ खूप छान आहे आणि सकाळचं वातावरण तर एकदम फ्रेश आहे. आम्ही लवकरच निघलेले आहोत, कारण पोहोचता पोहोचता आम्हाला दहा अकरा वाजणार आहेत. गावाकडे भरपूर वेळा सुट्टी आम्ही येऊन गेलो, पण प्रत्येक वेळी असं व्हायचं की जायचं जायचं म्हणायचं, पण जाणं काय होत नव्हतं काही कारणास्तव. तर आज योग आलेला आहे स्वामींचं दर्शन घेण्यासाठी. तर सकाळसुद्धा होत आहे, बघू शकता पहाटेचं आम्ही निघालेले होतो. तर आता छान अशी सकाळसुद्धा झालेली आहे आणि आता वाजलेले आहेत सात. तर आम्ही आता हायवेला लागलेलो आहोत. मुलांनाही सुट्टी होती, तर म्हटलं चला आपण सगळेजण जाऊन दर्शन करून येऊ स्वामींचं. तर थोड्याशा अंतरावरती गेल्याच्या नंतर हॉटेलमध्ये थोडासा नाश्ता वगैरे करून घेतला, कारण सकाळी असंच नाश्ता वगैरे न करता आम्ही निघलो होतो, कारण पोहोचायचं होतं आम्हाला लवकर. तर इकडे बघू शकता नाश्ता वगैरे करून आमचा छान असा झालेला आहे आणि आता आम्ही सोलापूर हायवेला लागलेले आहोत. तर मैत्रिणींनो, थोडंसं इकडं डोंगराच्या आड बघू शकता किती छान अशा पवनचक्क्या आहेत. असं कधीतरी काही वेगळं बघायला छान वाटतं. तर थोड्याच वेळात आम्ही अक्कलकोटमध्ये पोहोचणार आहोत आणि स्वामींचं दर्शनसुद्धा आम्हाला होणार आहे. तर मैत्रिणींनो, इकडे बघू शकता स्वामींकडे जाण्याचा जो रस्ता आहे तो जवळपास आता संपलेला आहे आणि आम्ही फायनली अक्कलकोटमध्ये पोहोचलेले आहोत. आणि गाडी इकडे पार्क केलेली आहे. गाडी पार्किंगसाठी सुद्धा बघू शकता भरपूर जागा आहे इकडे. तर गाडी पार्क करून आता आम्ही मंदिराकडे जाण्यासाठी निघालेले आहोत. मैत्रिणींनो, मंदिरातील घंटाचा आवाज कानावरती पडताच खूप छान वाटत होतं. आणि इकडे बघू शकता मंदिराकडे जाण्याचा जो रस्ता आहे तो इथून सुरू होतो. आणि आता आम्ही स्वामींचं दर्शन करण्यासाठी पुढे निघालेले आहोत. इथे सुद्धा एक विघ्नेश गणेश मंदिर आहे, ते सुद्धा खूप छान आहे. तिथे सुद्धा आम्ही दर्शन घेतलं आणि आता पुढे स्वामींचं दर्शन घेण्यासाठी निघालेले आहोत. आणि इकडे बघू शकता भरपूर गर्दी आहे आज. इकडे प्रसाद वगैरे भेटतो आणि प्रसादासाठी इकडे रांगेत सर्वजण उभे आहेत, बघू शकता. तर सर्व स्वामींचे भक्त इकडे दर्शन करून प्रसादासाठी थांबलेले आहेत. येथील प्रसादसुद्धा खूप छान असतो स्वामींचा. आणि आता आम्ही मंदिराकडे जाण्यासाठी निघालेले आहोत. तर मैत्रिणींनो, आज गर्दीसुद्धा भरपूर होती आणि रांगेत उभे राहिलेले आहोत आम्ही. इथे बघू शकता इतकी गर्दी आहे ना, भरपूर गर्दी आहे आज. आणि हे जे मंदिराकडे जाण्यासाठी रोड आहेत, या रोडवरती सुद्धा तुम्ही बघू शकता जे विकायला लोक बसतात, सामान वगैरे भेटतं, स्वामींच्या मूर्त्या वगैरे भेटतं, सगळं काही इथे फुले वगैरे सगळं प्रसाद वगैरे मंदिरामध्ये घेऊन जाण्यासाठी भेटतो. आणि हा जो रोड आहे तो बघू शकता किती गर्दी आहे इथे सुद्धा. तर मंदिरामध्ये आरती सुद्धा सुरू होती. तर सगळेजण रांगेत उभे राहून मंदिरामध्ये जाण्यासाठी वाट बघत होतो. तर सर्वजण बोलत होते की इतकी गर्दी कधीच नसते, आज भरपूर गर्दी आहे. तर आता आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये पोहोचलेले आहोत. तर समोर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता स्वामींचं दर्शन इथे सुद्धा झालेलं आहे सर्वप्रथम आम्हाला. तर आम्ही पुढे पुढे सरकत आता स्वामींचं दर्शन घेणार आहोत. आणि खूप दिवसांची इच्छा होती माझी श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेण्याची, ती आज माझी पूर्ण झालेली आहे मैत्रिणींनो. तर खूप छान वाटत होतं मला. तर मी ते गर्दी होती तरीसुद्धा थोडासा व्हिडिओ बनवलेला आहे. पुढे जाऊन तुम्ही बघू शकता, तुम्हालासुद्धा स्वामींचं दर्शन या व्हिडिओमध्ये होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. तर आता आम्ही थोड्याशा अंतरावरती पुढे आलेले आहोत. गर्दी तर भरपूर आहे. तर आता आम्ही स्वामींचं दर्शन घेतलेलं आहे. तर इकडे बघू शकता स्वामींची जी मूर्ती आहे किती आकर्षित आहे.
स्वामी महाराजांचं दर्शन खूप छान झालं आणि फर्स्ट टाईम आम्ही अक्कलकोटला आलेले आहोत. कधी याच्या अगोदर येणं आमचं झालंच नाही. छान वाटत होतं. तर स्वामी महाराजांचं दर्शन खूप छान झालेलं आहे. तर आता आम्ही इथून पुढे थोड्या अंतरावर ते आलेले आहोत आणि इथे बघू शकता स्वामींच्या पादुका, स्वामींच्या आकर्षित अशा मूर्त्या तुम्ही घेऊ शकता. इथे भरपूर असे इथे दुकानं आहेत आणि तिथे आपण खरेदी करू शकतो. खूप छान होत्या मूर्त्यासुद्धा. तर तेथून आम्ही आता आलेलो आहोत स्वामी महाराजांचे जे परम भक्त होते चोळाप्पा महाराज यांच्या मंदिरामध्ये आलेले आहोत. तर आता इथून पुढे चोळाप्पा महाराजांचं जे मंदिर आहे ते बघू शकता. त्यांचे हे घर आहे. जे चोळाप्पा महाराज होते ते इथेच राहत होते. हे स्वामींचे परमभक्त होते. तर आता आम्ही यांचेसुद्धा दर्शन करण्यासाठी इथे आलेले आहोत. इथे सुद्धा भरपूर गर्दी होती आणि इकडे गादी वगैरे आहे, पादुका आहेत आणि इथे सुद्धा आम्ही दर्शन घेतलं. आणि पुढे जाऊन जे चोळाप्पा महाराज आहेत त्यांच्यासुद्धा पादुका आहेत, तर तिथेही आम्ही दर्शन घेतलं. आणि स्वामी महाराजांच्या काळचं जे पूर्वीचे विहीर वगैरे सगळं काही अजूनसुद्धा तिथे आहे आणि खूप वर्षापूर्वीची विहीर आहे, तर तेही तुम्हाला इथे बघायला भेटेल मैत्रिणींनो. तर इथे चोळाप्पा महाराजांच्या पादुकांचं दर्शन आम्ही घेऊन पुढे निघालेले आहोत, जिथे विहीर आहे तिथे. तर इथे बघू शकता जी विहीर आहे ती किती पौराणिक विहीर आहे. ही खूप वर्षापूर्वीची विहीर आहे आणि इथे पाणी घेण्यासाठी पूर्वी बघू शकता जे पाय ठेवण्यासाठी कट्टे असतात तसे बांधलेलं आहे. खूप जुनं बांधकाम आहे हे. मैत्रिणींनो, इकडे बघू शकता स्वामी महाराजांनी त्यांचे परमशिष्य जे चोळाप्पा महाराज आहेत त्यांना एकोणीसशे सत्तावन्न साली दिलेल्या त्यांच्या मूळ पादुकासुद्धा इथे आहेत, तर ते बघू शकता. त्याच्यानंतर आम्ही इथे स्वामींचं सुद्धा दर्शन घेतलं. इथे सुद्धा स्वामी महाराजांची आकर्षित मूर्ती होती आणि त्यांच्या पादुकासुद्धा होत्या. तर आम्ही दर्शन घेऊन आता बाहेर पडलेलो आहोत. खूप छान असं आमचं दर्शन झालं श्री स्वामी समर्थ महाराजांचं. आणि थोडा वेळ आम्ही तिथे बसून प्रसाद वगैरे घेऊन आता निघलेले आहोत.
तुळजापूरला जाण्यासाठी. तर जो तुळजापूरच्या भवानी मातेचा व्लॉग आहे तो उद्या तुम्हाला बघायला भेटेल. तर मैत्रिणींनो, तो सुद्धा तुम्ही आठवणीने बघा. तर हा होता आजचा व्लॉग श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटचा. तो तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप आभारी आहे. चला तर मग भेटूयात अजून एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तर लवकरच उद्याचा जो व्हिडिओ आहे तो सुद्धा तुम्हाला बघायला भेटणार आहे. धन्यवाद मैत्रिणींनो.